मित्रांनो, आता आपण भोईटे नगरमधील इंदिरा तरुण मंडळामध्ये आहोत. या मंडळाची माहिती मंडळाच्या अध्यक्षांकडनं आता आपण घेऊयात.
आमच्या मंडळाचं नाव इंदिरा तरुण मंडळ. यावेळेस आम्ही केरळमधील प्राचीन कालावधीत आम्ही मंदिर या ठिकाणी केलेलं आहे. मंडळाचे अध्यक्ष सागर उपटेक्के आहे.
किती वर्ष आहे?
ह्या वेळेस वर्ष आमचं 55 आहे.
आपण आरतीसाठी उपस्थित राहिला. तसेच आम्ही आमचे मित्र अमित भाऊ मुरकुटे यांचे सर्व मित्र परिवार आपले सहर्ष स्वागत आहे इंदिरा तरुण मंडळाच्या वतीने. विशाल मामा, आपण पण निमन साहेबांचा सत्कार करावा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सर्व सभासदांना विनंती आहे की आपण निलेश वाघमारे आपल्याशी विनंती आहे की आपण इथे यावे.